शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ग्राहक ग्राहक संरक्षण कक्ष घाटकोपर पश्चिमतर्फे शिधा वाटप केंद्र येथे ग्राहकांना होणाऱ्या ई पॉस मशीनच्या अडथळ्यांमुळे धान्य मिळत नाही यावर चर्चा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ग्राहक संरक्षण कक्ष घाटकोपर पश्चिम विधानसभा संघटक अमित भाटकर यांच्या नेतृत्वाखाली आज घाटकोपर शिधा वाटप केंद्र येथे ग्राहकांना होणाऱ्या ई पॉस मशीनच्या अडथळ्यामुळे धान्य मिळत नाही तसेच गणेशोत्सवानिमित्त आनंदाचा शिधा वाटप याबद्दल चर्चा करण्यात आली. शिधा वाटप केंद्रामधील मुख्य अधिकारी वानखेडे यांची भेट घेऊन उपरोक्त बाबींवर चर्चा करण्यात आली. त्याचवेळी मुख्य अधिकारी यांनी निर्णय घेतला की प्रत्येक रेशन दुकानदार यांनी मशीन बंद असल्यास ग्राहकांना रेशन कार्ड चेक करून ऑफलाईन पद्धतीने धान्य देण्यात येईल. त्यावेळी ग्राहक संरक्षण कक्षाच्या माध्यमातून निवेदन पत्र देण्यात आले. यावेळी घाटकोपर पश्चिम विधानसभा संघटक अमित भाटकर, उपसंघटक विश्वनाथ जाधव, वॉर्ड संघटक एकशे अठ्ठावीस प्रशांत शिंदे, वॉर्ड संघटक एकशे एकोणतीस शंकर तेली, वॉर्ड संघटक एकशे तेवीस राजेंद्र पेडणेकर, वॉर्ड संघटक एकशे चोवीस यशवंत खोपकर आदी मान्यवर आणि शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.